पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची तोडून या गाठ, सुखी संसाराची तोडून या गाठ. पाऊले चालती पंढरीची वाट. घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, आशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. निर्व्याजपणे पाण्याच्या प्रवाहासारखी वाहत जाणारी ही पंढरीची pandurangachi vaari सुंदरपणे या ठिकाणी दिसते. रामकृष्ण हरी माऊली. तो guys, welcome to my channel Ravindra Chaugule vlogging तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी समस्त वारकरी संप्रदायाचा हा जनसागर या ठिकाणी ओसंडून वाहत आहे आणि प्रत्येकाच्या मुखामध्ये रामकृष्ण हरी माऊली विठ्ठलाचं नाम या प्रत्येकाच्या मुखामधून येत आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एकच भाव की विठ्ठलाचं दर्शन. बऱ्याच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी भरपूर सारे वारकरी संप्रदायातील वारकरी येत आहेत. कोणाच्या हातामध्ये पताका आहेत, कोणाच्या हातामध्ये झेंडे आहेत, कोणाच्या हातामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. आणि तुम्ही पाहताय की भरपूर असे वारकरी या ठिकाणी सोलापूर हवेतून इथून पंढरीच्या मार्गाला जात आहेत.
मित्रांनो, खूप सुंदर अशी वारी, जगातील सगळ्यात सुंदर असा सोहळा. कारण का कुणालाही इन्व्हिटेशन नाही, कोणालाही कोणाचा राग रुसवा नाही. अठरा पगड जातीमधले लोक ह्या ठिकाणी येत आहेत आणि फक्त प्रत्येकाच्या मनामध्ये एकच भाव असतो, विठ्ठलाचं दर्शन. मित्रांनो, खरंच जीवनातून एकदा तरी पंढरीची वारी करावी आणि खरंच तो वारीचा जो आनंद आहे ना तो गगनात न मावण्यासारखा असतो मित्रांनो, शंभर टक्के. सकाळी लवकर उठून म्हणलं वारकरी संप्रदायातील जे वारकरी लोकांना आहे थोडंसं खाऊ वाटप करावं आणि तो खाऊ वाटप करून एक मनाला समाधान मिळालं. आपण बरेच वर्ष वारी पाहत होतो, पण कुठे ना कुठे प्रत्येकाच्या मुखामध्ये एक जरी घास गेला तरी तो क्षण एक वेगळाच असेल. आणि हे बघताय तुम्ही, हे माझ्या पाठीमागे सगळे वारकरी, महाराष्ट्रातील नव्हे तर जगातील सुंदर आणि एकमेव अशी की ज्या ठिकाणी फक्त भक्तीच्या रसामध्ये तल्लीन झालेली माझी वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी देवाच्या प देवाच्या दर्शनासाठी इथून पंढरीला जात असतात. सुंदर अशी वारीचं दर्शन आपल्याला घडलं आहे आणि मलाच वाटतं हे माझं जे गीत आहे ते समरसपणे महाराष्ट्रातील तमाम माझ्या जनतेला, वारकरी संप्रदायातील लोकांना आवडलं असेल. कुठलंही भांडण नाही, कुठलं तंटा नाही आणि निर् निर्व्याजपणे पाण्याच्या प्रवाहासारखी सुंदर अशी पंढरीच्या pandurangachi vaari इतकी सुंदर पद्धतीने या ठिकाणी जात असते आणि फक्त मनामध्ये फक्त भक्तिभाव असतो पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाचा. मित्रांनो, खूप सुंदर दर्शन झाले. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी, यांचा मुक्काम यवत गावी असतो. दिवस सहावा आणि सातव्या दिवशी इथून प्रस्थान होतं पुढील प्रवासासाठी. मित्रांनो, शंभर टक्के प्रत्येक प्रत्येक वारकरी आणि यांचं नियोजन मात्र खरंच सुंदर असतं मित्रांनो, भारी वाटलं एकदम. आणि मनातील भावना उत्कटपणे या ठिकाणी मला भावना व्यक्त करावं असं वाटलं होतं, कारण बऱ्याच दिवसापासून ब्लॉग नाही आणि मला असं वाटलं की हा सुंदर सोहळा ह्याच्यापेक्षाही पवित्र ठिकाण कुठलं असेल ज्या ठिकाणी वारकरी आहेत, भक्तांचा मेळा आहे आणि pandharichi vaari इथूनच फक्त आपली सुरू होते आणि यांच्या रूपामध्येच पंढरीचे पांडुरंग आपल्याला भेटतात. शंभर टक्के हा सुंदर असा सोहळा तुम्हाला पाहायला मिळाला याचा मला आनंद आहे. मित्र मित्रांनो, पालखीचं एक संपूर्ण खूप भारी वैशिष्ट्य आहे. पाच वर्षापासून तर ते पंच्याऐंशी ते नव्वद वर्षापर्यंत प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वारकरी या ठिकाणी पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला जात आहेत. कुठलाही मनामध्ये कुठलाही संकल्प नसताना फक्त वारीचं दर्शन आणि पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन या ठिकाणी फक्त करायचं आहे आणि कुणीही थकत नाही मित्रांनो. दिवस रात्र ही पालखी चालत असते फक्त. एकदा तरी जीवनात जरी आलं तर एकदा तरी पंढरीची वारी करावी. तो अनुभव, तो आनंद, तो सोहळा वेगळाच आहे. जगाच्या पाठीवर असा सोहळा होणे नाही, कारण दोन हजार चोवीस साली, मागील दोन हजार तेवीस साली वीस ते पंचवीस लाख होते. आज ह्या वर्षीसुद्धा खूप पब्लिक वाढलं आहे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये एक एक ओढ असते, एक आनंद असतो, एक देवाच्या देवाच्या प्रती एक आपला भाव असतो आणि तो भाव व्यक्त करण्याची, संसारातून परमार्थ साधण्याचा हा सुंदर असा प्रयत्न म्हणजे pandharichi vaari. मित्रांनो, हा ही pandharichi vaari तुम्हाला कशी वाटली, हे दर्शन तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडणार असणारच आणि आवडलं शंभर टक्के. हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी माऊली.